एक सांगू, मार्गदर्शन जरूर करा, पण मार्गदर्शन करताना मार्गदर्शन आपल्या अंगलट येणार नाही याचा मात्र अगोदरच पूर्ण विचार करा. एकदा एका शेतकऱ्याकडे एक घोडा आणि एक बोकड होता. श्रीमंत शेतकरी, भलं मोठं शेड उभारलेलं आणि त्या शेडमध्ये बोकडाची व्यवस्था असायची आणि घोड्याची व्यवस्था असायची. घोडा आणि बकरा दोघांची चांगली मैत्री होती. बोकडाचाही परिवार होता इकडे, इकडे घोडा एकटा असायचा. काय झालं, अचानक एकदा तो घोडा आजारी पडला. पडला म्हणजे जमिनीवर पडला, त्याला उठताच येईना. लाख प्रयत्न केले उठता येईना. शेवटी शेतकऱ्याने डॉक्टरांना बोलवलं. पशुचे डॉक्टर आले, त्यांनी पाहिलं, घोड्यावर इलाज सुरू केले. दोन महिने इलाज चालले, पण घोडा काही जमिनीवरून उठेना. ते एका संध्याकाळी शेतकऱ्याने विचारलं डॉक्टरांना, म्हणे डॉक्टर साहेब दोन महिन्यापासून इलाज चालू आहे, पैसा अमाप खर्च होतोय आणि घोडा साधा इंच भरी जागेवरून आलेला नाही. तर डॉक्टरांनी सांगितलं, म्हणे शेतकरी दादा, उद्या सकाळी जर घोडा त्याचा त्याचा उठून उभा नाही राहिला आणि दोन पावलेही चालला नाही तर आपण त्याला शेवटचं इंजेक्शन देऊन मारून टाकू. जर चाललाच नाही तर कुठपर्यंत खर्च करणार आपण? आणि डॉक्टर निघून गेले. शेतकऱ्यांचं आणि डॉक्टरांचं हे बोलणं बोकडाने ऐकलं. ते गेल्यावर डॉक्टरां गेल्यावर बोकडाने सांगितलं घोड्याला, म्हणे हे पहा, आपला मालक आणि डॉक्टर यांचं असं बोलणं झालं की उद्या सकाळी तू जर उठून उभा नाही राहिला आणि दोन पाऊल नाही चालला तर तुला उद्या शेवटी शेवटचं इंजेक्शन देऊन मारून टाकणार आहे, तर तू काहीही कर पण उठून उभा राहा आणि दोन पावलं तरी चाल, नाही तर तू मरशील. घोड्याने ऐकलं. सकाळी सकाळी घोडा कसा का होईना, किती का कष्ट होईना, उठून उभा राहिला आणि हळूहळू एक दोन पाऊल चालायला लागला. शेतकऱ्याने एकदम पाहिलं आणि डॉक्टरांना फोन केला तातडीने की डॉक्टर साहेब लवकर या. डॉक्टर आले, डॉक्टरांनी पाहिलं की घोडा उभा राहिलेला आहे, दोन पाऊल चालायला लागला. शेतकरी आणि डॉक्टर दोघं आनंदात होते. मग शेतकऱ्याने सांगितलं, म्हणे डॉक्टर साहेब तुमचं काही जे बिल असेल ते बिल घ्या आणि मी एवढा आनंदी झालोय कारण घोडा इतका गुणवान आहे माझा, उठून उभा राहिला, दोन पाऊल का होईना चालायला लागला, आज दोन पाऊल चालला, उद्या जास्त चालेल, मी खुश झालेलो आहे. पैसे तर बिलाचे देतोच, पण मी तुम्हाला पार्टी देतो. हे पहा, काही चिंता करू नका, आजच पार्टी देतो. हा बोकड उभा आहे ना, याला कापतो आणि तुम्हाला पार्टी देतो, तुम्हाला खुश करतो. ते बोकडाने ऐकलं आणि ऐकल्याबरोबर तो घाबरायला लागला. मग हेच सांगायचंय मार्गदर्शन जरूर करा, इतरांना जरूर सांगा, पण आपल्या अंगलट येईल असं नको. तुकोबा आपल्याला कसं सांगतायत, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. की मी तुम्हाला सांगतोय, ते म्हणतायत तुम्ही विठ्ठलाला भजा, कारण चांगलं मार्गदर्शन आहे. इतरांनी जर विठ्ठलाला भजलं तर तुकोबा म्हणतायत की आम्हालाही त्याचं श्रेय मिळेल आणि आमच्या विठ्ठलाच्या नामचिंतनाचा प्रचार होईल. जय सीताराम.